मिरज मतदारसंघात महायुतीची डोकेदुखी वाढली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मिरजेच्या जागेची पदाधिकाऱ्यांकडून मागणी. मिरज मतदारसंघात महायुतीची डोकेदुखी वाढली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा प्रमुख महादेवदादा दबडे आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन मिरज विधानसभा जागेची मागणी केली आहे. मिरजेची जागा राष्ट्रवादी अजितदादा गटाने लढवावी अशी प्रमुख मागणी राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी अजितदादांकडे केली आहे. त्यांनी या संदर्भात भेट घेतली. मिरज विधानसभा मतदारसंघातील सामाजिक समीकरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला अनुकूल आहेत. राष्ट्रवादीकडे येथे प्रबळ पदाधिकारी व गट असल्याने मिरजेची जागा आपल्या पक्षानेच लढवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष माजी महापौर इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे. मिरज मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री पवार यांना माहिती दिली की पक्षातर्फे मतदारसंघात शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण योजनेचा लाभ लाखो महिलांपर्यंत पोहोचवण्यात आला आहे. येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांची लाडकी बहीण योजना समितीमध्ये समावेश आहे. त्यांनी विशेष प्रयत्न करून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये धर्मनिरपेक्ष पक्षांना अनुकूल वातावरण आहे. येथील मतांची सामाजिक समीकरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा पवार गटाला अनुकूल आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीमध्ये अजितदादा पवार गटाला मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आल्याचे महादेव दबडे यांनी सांगितले. यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक जमील बागवान, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.